कोबीची भाजी बरेच जण याला नापसंत करतात, पण हीच कोबीची भाजी एकदम सोप्या पद्धतीत करून बघूया। कोबीची भाजी बरेच जण या भाजीला नापसंत करतात. हीच कोबीची भाजी आपण अशी बनवूया की नापसंत करणारेही प्रचंड आवडीने खातील ही कोबीची भाजी. कसं काय, त्यासाठी आजची रेसिपी पूर्ण बघा. प्रमाणे कोबीची भाजी बनवून बघा. काय असेल ते कमेंट करून मला नक्की सांगा. कारण मी Ashu one four three A four seven या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खूपच साधी सोपी झटपट होणारी पत्ताकोबीची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. टीप, वरून कोबी असा हिरवेगार आणि आतून जड असलेला ताजा कोबी घ्यावा. कोबी आतून जड भारी असतो आणि या कोबीची भाजी एकदम मस्त चविष्टदार लागते, मस्त होते, निबार, सहज कापता येत नाही. कापताना असा या कोबीचा चरचर आवाज येतो. कोबी जास्त दिवसाचा असू शकतो. कोबीची भाजी कडवट आणि बेचव होते. तिने संपूर्ण कोबी बारीक चिरून घ्यायचा आहे. ताजा कवळा आहे असल्यावर पटपट चिरता येतो आणि चांगली चविष्ट भाजी पण लागते आणि शिजायला पण पटकन शिजतो. कोबी चिरून झाल्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर कढईमध्ये टाकायचा आहे. त्या पातेल्यात घेतला तरी चालेल. चिरलेला कोबी कढईत टाकलेला आहे. पूर्ण कोबी असा भिजेल असं एवढं पाणी आपण टाकायचं आहे त्याच्यात. कढईमध्ये पूर्ण कोबी टाकल्यानंतर पूर्ण कोबी भिजेल असं इतकं पाणी टाकायचं आहे. हाय फ्लेमवर ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलेलं आहे, चमच्याने पाणी मिक्स करूया म्हणजे मीठ सगळं मिक्स होईल. उकळी येईपर्यंत वाट बघूया. पाणी आणि मिठामुळे शिजल्यानंतर कोबीची भाजी कडवट लागत नाही. गरम पाणी आणि मिठामुळे भाजी बनल्यानंतर कडू वास येत नाही. कोबी फ्लावर पिकवताना त्यावर कीटकनाशकाची फवारणी केलेली असते, त्यामुळं कोबी फ्लावर उकळून घ्यायचं हे गरजेचं असते. हरभऱ्याची डाळ भिजून घेतलेली आहे अर्धा तास. कोबीमध्ये डाळ टाकून शिजून घ्यायचं, कारण की भाजी झाल्यानंतर थोडीशी निबार लागते. पूर्ण डाळ कोबी शिजला पाहिजे आणि खायला पण मस्त लागतो. उकळी आलेली आहे, गॅस बंद करून आता आपण हे कोबी जाळीमध्ये काढूया. चाळणीच्या खाली एक छोटंसं पातेलं ठेवलं आहे. कोबीतलं सगळं पाणी निथळून झालेलं आहे. आता आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे. कोबी मस्त नितळून घेतलेला आहे. हा फ्लेवर आपण कढईत टाकूया. तेल गरम करायला ठेवूया.
दोन पळ्या तेल टाकायचे. मध्ये एक छोटा चमचा जिरे टाकूया, एक छोटा चमचा मोहरी, लसणाच्या पाकळ्या दहा बारा, कढीपत्ता. फोडणी देऊन घ्यायची मस्त. मी इथे तुम्हाला लाल तिखट टाकणार आहे, तुम्हाला हिरवी मिरची आवडत असेल तर हिरवी मिरची टाका. एक चमचा आंबारी मसाला टाकलाय आणि हळद टाकायची. हे सर्व मिक्स करून घ्यायचे. ते चार सेकंद हे फोडणी चांगली तळल्यानंतर या सेकंदला आपले एक छोटा कांदा कापलेला बारीक टाकायचा आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर एक छोटा टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यात आपल्याला टाकायचं आहे. ते मस्त असं हलवून परतून घ्यायचं आहे. कोबीची भाजी ही काही काहींना आवडत नाही, ज्यांना आवडत नाही ती सुद्धा ही भाजी नक्कीच खातील. तुम्ही नक्कीच बनवून बघा, बनवायला पण सोपी आहे, खायला पण चविष्ट, करायलाही सोपी आणि खायलाही चविष्ट लागते. तर नक्कीच तुम्ही बनवून बघा, ज्यांना आवडत नाही ते नक्कीच खातील. कांदा आणि हे सगळं असं मऊ परतूस तर हलवून घ्यायचे, एक मिनटं चांगलं परतून द्यायचे.
आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण कोबी टाकूया। उकळलेला कोबी टाकून घेतलेला आहे। त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकू आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे गरम मसाला। पत्ता कोबी खालीवर चमच्याने मिक्स करून घेतलेला आहे। आणि मिक्स केल्यानंतर त्या त्याच्यावर दोन मिनटं झाकण ठेवूया। गॅस बारीकच ठेवायचा आहे। मधून मधून दोन मिनटाच्या गॅपने झाकण काढून चमच्याने भाजी मिक्स करावी। त्याच्याने काय होतं, भाजी खाली लागत नाही कढईला। पाणी अजिबात टाकायचं नाही, वाफेवरच भाजी शिजून जाते। पाच ते सहा मिनिटानंतर झाकण काढूया। चमच्याने भाजी मिक्स करूया आणि त्याच्यावर हिरवीगार कोथिंबीर टाकूया। कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे चमच्याने। आणि दोन मिनटं परत झाकण ठेवायचे। एक मिनिटानंतर भाजीवरचं झाकण बाजूला करूया। अशा प्रकारे एकदम झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने भाजी कोबीची तयार झालेली आहे। टिफिन किंवा डाळ भातासोबत ही भाजी नक्कीच करून बघा। ही रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा। मी लवकरच असा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल। तोपर्यंत धन्यवाद। भेटूया नवीन रेसिपीसोबत।